पुन्हा एकदा सरकारला आणि पोलीस बांधवाला सांगतो, मला बार बार बोलता येणार नाहीये, मग आता तोंड कोरडं पडलंय, म्हणून माझी विनंती आहे तुम्ही घोषित करा, मराठ्यांचे पोरं गाड्या नेऊ नेऊ लावतील आणि नाहीच लावल्या तर मुंबईची जी टीम आहे ते तुमच्या मदतीला घ्या, कारण आमच्या इकडच्या जास्त चल आणि तिकडं चल, त्यामुळे मुंबईची टीम सोबत घ्या आणि त्या पार्किंगला लोकांनी जा. आताचा तातडीचा विषय की त्या विरारकडं खूप गाड्या आल्यात, त्याच्यामुळे तो रोड ब्लॉक झाला. आता तुम्ही जर पार्किंग नाही दिली तर ब्लॉक नाही होणार तर काय होणार? त्यामुळे तुम्ही पार्किंग लवकर घोषित करा. तुम्ही नुसतं म्हणता आम्ही एकोण एकोणतीस ठिकाणी म्हणजे एकोणतीस मैदानं पार्किंगला दिले, नुसतं एकोणतीस म्हणता, अरे एकोणतीस कुठं बीडला दिलं का अमरावतीत हे का कुर्शीत हे, असं धाराशिवला आहे का लातूरला आहे का हिंगोलीत हे का इकडं कुठं सांगली साताराला सोलापूरला दिले, असं त्याच्यावर लिहावं तर लागेल ना. नुसती एकोणतीस दिली, आता एकोणतीस आम्हाला काय मिळायला लागायचं, एका गल्लीत उघडत दुसऱ्या दुसऱ्या दिवशी आम्ही दुसऱ्या गल्लीत निघतो. त्यामुळं आझाद मैदानच्या जवळचे आसपासचे सगळे मैदान ओपन करा, शांततेत मराठे बसतील, काही ताण होणार नाही. सरकारला शब्द आहे. धन्यवाद. हा उपोषणाबरोबर पाणी सोडलंय, सकाळपासून नाही घेतलं, पण आणखीन दोन दिवस नाही सोडणार, पाणी घेईल दोन दिवस समजा, पण मी सकाळपासून घेतलेलं नाहीये, कारण ते आता ते काय तिकडे फोन आले ते काय पावते
गाड्यावर फाईन मारायले, गाड्यावर फाईन मारायले,
मला आणून दाखवा, त्याशिवाय बोलू शकत नाही.
ऑनलाईन फाईन यायले.
ऑनलाईन का होईना मला फाईन आणून दाखवा ना. अरे मेसेज द्या ना मला झेरॉक्स काढून, कुणाजवळ द्या, इथल्या पोराजवळ, मी जाणार ते बघन मग मी काय करायचं. आणि हवा तसा जर त्या खोड्या करीत असले ना फाईन मारायच्या घ्यायच्या, पण मुंबईत द्यायचं, चुकायचं नाही, चुकायचं नाही. फक्त तुम्ही शांतता मार्ग सोडायचा नाही, नाहीतर तुम्ही आपल्या आंदोलनासाठी नाही आले, तुम्ही कोणत्या तरी पक्षाचं ऐकून धिंगाणा करायला आले. एकाने धिंगाणा करायचा नाही. आता ट्रॅफिक जाम कशामुळे होती तर पार्किंगला जागा नाही म्हणून ते रोडवर लावतात, हे खरं आहे. तुम्ही ठिकाण ओपन करून द्या, सगळं होईल. हा चला, पाण्याचं काय नाही, पाण्याचं आणखीन आज उद्या आहे सुरू, घेतलं नाही मी तरी सकाळपासून आणखीन थेंब पण नाही घेतला, पण पाणी आजच्या उद्या दिवस सुरू आहे. आणि नाहीच मुख्यमंत्र्यांनी लवकर दखल घेतली तर पाणी पण सोडून देणार आणि मग कडक उपोषण सुरू करणार.
आणि सगळ्या गाड्याने झोपत जा, उगा नाही टेन्शन नाही घ्यायचं. हा, पाणी घेणं घेतलो, पाणी आज उद्या दिवस घेणार आहे. आशा आहे मला की आज उद्या मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री आणि सरकार मराठ्यांच्या विषयाची अंमलबजावणी करतील. नाही केलं तर पाणी सोडून तिथून पुढे त्याला काय.